आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
महाराष्ट्राचे धडाडीचे व कर्तव्य कर्तव्यदक्ष असणारे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार यांचं आज आकस्मिक दुःखद निधन झालं. महाराष्ट्रावर व देशावर शोककळा पसरलेली आहे. अजितदादांनी तमाम जनतेच्या कामासाठी अहोरात्र कष्ट केलेले आहेत. सकाळी सहापासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत ते लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करीत होते. अनेक लोकांनी लोकांना त्यांनी त्यांच्या कामातून फार मोठी मदत केलेली आहे. अशा लोकनेत्याला आमचं राज्य मुकलेलं आहे, देश मुकलेला आहे आणि या दुःखातून त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची परमेश्वराने ताकद द्यावी. माझ्या तमाम हातकणंगले तालुक्यातील जनतेच्या वतीनं व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या सगळ्या सहकारी संस्थेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.